तर नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी एक गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर लाडकी बहीण योजनेचा मेचा 11वा हप्ता कधी येणार आहे या संदर्भात बऱ्याच महिलांकडून आम्हाला विचारणा करण्यात येत होती. बऱ्याच महिलांकडून प्रश्न उपस्थित केला जात होता. मे महिना निघून गेलेला आहे आणि जून महिना सुरू झाला आहे, तरी पण मेचा 11वा हप्ता आम्हाला मिळालेला नाही. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा बातम्या समोर येत होत्या की लाडकी बहीण योजनेच्या बऱ्याच महिलांची पडताळणी होत आहे आणि बऱ्याच महिलांना या योजनेच्या बाहेर केल्या जात आहे. पण लाडकी बहीण योजनेचा मेचा 11वा हप्ता कधी येणार आहे या संदर्भात अधिकृतपणे कुणीही माहिती देत नव्हतं. तर आता महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी माध्यमासमोर लाडकी बहीण योजनेचा मेचा 11वा हप्ता कधी येणार आहे हे स्पष्टपणे अधिकृतपणे सांगितलेलं आहे. तर बघूया महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे.
हप्ता किती तारखेला मिळणार आहे?
आणि लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा केला जाणार आहे, ही माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी दिली आहे. तर अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.